तुम्ही नमस्कार, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. आज पाऊस सुरूच आहे. आज पण रात्रभर तर टिप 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 चालूच होता पाऊस, टिप टिप बरसा पाणी. ते बघा आत्ता पण आला पाऊस आणि सकाळी सकाळी पण चालूच आहे. पाऊस आला तर मी इकडे आली, चालूच आहे पाऊस. आता काय मध्येच ऊन पण येते आणि जोर पण एवढा करून येते ना की बस रे बस. तर मग आपली नेहमीप्रमाणे सकाळ झाली. आता आमची बघू भाग्य आज अंगणवाडी आहे की नाही, कारण की आज पावसाचा जोर आहे, नसेल बहुतेक. अंगणवाडी असली तर ती जाईल, पण पाऊस तर भरपूरच येतंय, नसेल बहुतेक. तिला खूप आवड आहे अंगणवाडीत जायची. नसली सुट्टी असली तरी बोलणार कधी आहे मला जायचे. बघू आता आहे की नाही ते. त्या दिवशी पुन्हा वाल पेरले होते. मिस्टर बोलले होते की त्यांना परत बेरडा पाहिजे, त्यामुळे मग परत पेरले. आणि आता भाजी बनवते आत्ता त्याची. या मंडळी भाकरी खायला, भाकरी आणि बिरड्याची भाजी केली. भाग्या कुठे चालली? गावात चालली भाग्या. भाग्या चालली आमची रेशनिंग आणायला, कारण की या ना तुमचा मुखडा दिसू दे ना. रेशनिंग आणायला बाबा चाललेत, पण तिचं ते आधार कार्डचं रेशनिंग कार्डचं केवायसी तिथे अंगठं उठलेच नाही येत ना, मग त्याच्यासाठी आमची भाग्या चालली.
आज भाग्याच्या अंगठे नाही घेणार.
त्या दिवशी नाही झालं पण आता झाले. आणि ती येताना मागे बसून येणार आहे. बोलते बाबा बोलतात मागे बसून ये येतानी. मी बोलली नको तर भाग्या मलाच बोलायला लागली, पडली तर मी बोलली ना, तर बोलते त्याला काय होतंय, नुसती घाबरते. आता माझं किती गेलं तरी आईचं काळीज आहे ना, मग मला भीती वाटणारच, मग मला भीती वाटणारच ना पडली तर, कारण की तिथे रस्ता थोडासा चढण आहे ना म्हणून. तर ही बोलते येईल. त्या दिवशी पण ती आलेली गाडीच्या मागे बसून, बाबाच्या मागे बसून. बघू आता काय करते.
आत्ताच पाऊस पडून गेला. तो धबधबा पहा आणि बाजूचे पण आहेत, पण ते कमी पाणी आहे. आणि आता पाऊस येणार, डोंगरी भरत आले. तो डोंगरी पाऊस दिसतोय, तो डोंगरी पाऊस दिसतोय. आता येणार पाऊस. दिवसभर पाऊस चालू आहे, थोडा येतोय थोडा जातोय. आणि पाच मिनिटामध्ये आमची भाग्य आली. पहा का कशी मागं बसून. मला वाटते भीती ती मागे बसल्यावर बाबांच्या, पुढे असले तर एक ठीक आहे. आता बघा तिची रिॲक्शन. आणि आमचा शेरू गाडीचा आवाज ऐकल्यावर इकडे बघ, वाट बघतोय. तिकीट संपला का? थांब पडशील.
तिकीट संपला तिकीट.
कसं वाटलं?
ना.
लुडो लुडो ये चल, ये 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 चल
आणि सॅमी पहा, सॅमी पण बाहेर आला गाडी आलो. आता आता याची गंमत पहा का कसं बसेल गाडीवर. सॅमी गप, चल ये.
लुडो ये गाडी बस चल,
त्या दिवशी अशी बाबा बोललं पण नाही तरी पण तो गाडीवर चढला बघा. हम्म, आता कुठून येणार तो
ये ये
बघा. कसं आम्ही एक एक न घेत ना आमची तर.
इथं इथं बस, इथं बस, इथं बस.
मागे बसू का त्याला गाडीवर? नको ना, तिथं नको ना, उडी घेईल तो. हो हा, मज्जा आहे तुमची रे. तिकडे तिकडे शेरूच्या जीवाचं पाणी पाणी झालं. गाडीचा आवाज त्यांनी कधी ऐकलाय? गाडी लांब होती, मला पण दिसली नव्हती गाडी. त्यांनी आधी ऐकला बाबू गाडीचा आवाज, परत गप्प बसला मी आवाज दिला तर. तिकडून कान लगेच कान असं वरती झालं शेरूचं गाडीचा आवाज ऐकला तर, पण बिचारायला घेतला नाही. सॅमी तरी पुढे जाऊन आला. तुला कसं वाटलं बाहेर फिरायला गेली ती गावात तर?
मस्त वाटलं.
अंगठा द्यायला गेलेली बाबू रेशनिंगच्या इथे. ते आता काय आले ते के वाय सी करायला. आम्ही त्या दिवशी गेलो होतो सर्व, पण आमचं झालं भाग्याचं त्या दिवशी ओठलं नाही. त्यांनी परत बोलवली होती तर परत आज गेली, तरी पण नाही झालं ना. दोन बोटं ओठलीच नाही, कारण की डाव्या हाताची डाव्या हाताची ओठल्यात, उजव्या हाताची नाही. कारण आमची भाग्य जास्त उजव्या हातामध्ये मोबाईल वापरते ना, त्यामुळे भाग्याचा हात बोटच ओठत नाही. बरोबर का गं? हम्म, इकडे बघ, या शेटचं काय निरीक्षण चाललंय? ओ लुडो शेट, लोक चाललेत तिकडे वरती, तर त्यांच्याकडे कसा पाहतोय मानवर करून. लुडो काय ले बाबू, नको बाबू चल. गारगार वारा येतोय आणि थंडी लागते खूपच.
वातावरण किती मस्त झालंय आणि असे काले ढग आलेत. आता पाऊस येणार वाटतंय. भरपूर पाऊस पडला. दोन ते दिवस दोन तीन दिवस पावसाची जोरदार बॅटिंग चालू आहे. एक वेळा पूर पण होऊन गेला, पण आम्ही काही ओलावरची शूटिंग दाखवली नाही, कारण आम्हीच गेलो नाही तिकडे पाहायला. एवढा पाऊस पडत होता, घरातून बाहेर पण कोण निघला नाही. ए लुडो झोपला का? खेळतोय तिकडे जाऊन वरती पडवीवर जाऊन. या लुडो तिथे गेलाय आणि आधी पूर्ण इथे वरती गेला होता.
काय
होय पडशील ना बाबा. ते तिथला कोबा फोडला ना, त्याच थोडी माती आली खाली, तर त्याच्यावर खेळतोय. बाबा पडशील ना लुडो. आणि आधी इथे वरती गेला होता ना, भाग्याने पाहिलं. आम्ही बोलली लुडो कुठे गेला, लुडो कधी जाईल का तिथे, तो लुडो वरती पोहोचलाय. लुडो तुझी व्हिडिओ आता मी बाबाला पाठवते, थांब नाव सांगते तुझा. त्या एवढ्यावरती काय कामाला गेलेला तो, काय करायचं होतं लुडो तुला तिथे पूर्ण घरावर तो बघ. तुम्ही तुम्ही पाहू शकता आमच्या ओलाला किती पूर आलाय तो, आणि आम्ही सर्वजण आलोय पाहायला. हे पहा, ते पूर्ण पलटी होईल ना आता, पलटी होईल आता पाणी इथून. पाण्याचा स्पीड किती आहे बापरे.
चार ते पाच दिवस झाले मुसळधार पाऊस चालू आहे आणि हा रस्त्यावरून आलेला पाणी तो तिकडे घराच्या पाठीमागून आलेला ओलीचा पाणी तो येऊन असा ओळाला मिळतो आमच्या. आणि तो बगला मासे पकडतोय एवढ्या गडूल पाण्यात. पूर्ण कातल सर्व बुडून गेलेत. कसला डेंजर पाणी ते. तिकडे धबधबे दिसत होते, आता आता एवढे क्लिअर नाही दिसत, थोडे थोडे दिसत आहेत. आणि तिकडे छोट्या ओलीचा पाणी येण्यासाठी इथे चेंबर टाकले, म्हणजे मोरी टाकले, पण ती एवढी भरले की आता पूर्ण रस्त्यावरून पाणी चालले. हे पहा, कारण की पाणीच भरपूर पडले ना, त्यामुळे ते तुडुंब भरली आणि मग आता पाणी असं इथून रस्त्यावरून चाललं, नाही तर आधी बरोबर त्याच्यातूनच जायचं. असो, तेवढा रस्ता पण स्वच्छ होऊन गेला. चला आता आम्ही आलो घरी. असं रस्त्यावरून पाणी जात नव्हता, पूर्ण पाऊसच आहे दिवसभर जोरदार. तो तिथून घराच्या मागून असा पाणी जातो, पूर्ण अर्ध्या गावाचा तरी येत असेल इकडे. आणि मग तो ओलाला जाऊन मिळतो. सॅमी चालला फिरायला. हा अजून पाऊस आलाय पुन्हा. धबधबे धबधबे तर काय. खांडसमध्ये धो धो पाऊस, अतिवृष्टी. मी बनवायला घेतले रात्रीच्या जेवणाला कोबीची भाजी आणि एकीकडे शिरूसॅमीचं जेवण शिजतंय. आमचं भात झाले, डाळ पण झाले. या मंडळी जेवायला वरण भात, कोबीची भाजी आणि पापड. कसं येल्लो येल्लो. लुडो कसा माझ्या मांडीवर झोपलाय. चला मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Good night.